प्रसिद्ध भक्तिगीत गायक हंसराज रघुवंशी यांनी सादर केलेल्या भगवान श्रीराम, भगवान शंकर आदींवरील एकापेक्षा एक सरस भक्ती रचनांनी महासंस्कृती महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी रसिक प्रेक्षक भक्तिरसात न्हावून निघाले. येथील नेहरू मैदानावर सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कार्यक्रमाचा शुभारंभ झाला.
कारसेवा केली, पण आपलं जे मंदिर आहे तेही तसंच भव्य असलं पाहिजे, तसंच सुंदर असलं पाहिजे, तसंच पौराणिक आणि ऐतिहासिक असलं पाहिजे. ही जबाबदारी आज आपण स्वीकारूया. आज मला अतिशय आनंद आहे, हंसराज रघुवंशी यांच्यासारखे एक अतिशय चांगले गायक की ज्यांनी संपूर्ण भारताला राममय केलाय, संपूर्ण भारताला शिवमय केलाय, अशा प्रकारचे एक चांगले गायक आज आपल्यामध्ये आहेत. त्यांच्यात आणि आपल्यात अधिक वेळ मला घ्यायचा नाही, म्हणून त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना उद्याच्या राम महोत्सवाच्या आणि रामललाच्या आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी उद्या ज्यावेळी रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतील, त्यावेळी नवभारताची सुरुवात आपण करणार आहोत, नवभारताच्या नवअस्मितेची सुरुवात करणार आहोत. नवभारत हा पुन्हा एकदा हुंकार घेणार आहे आणि म्हणून माझ्यासोबत एकदा म्हणा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
ओम नमः शिवाय. शिव समा रहे मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ. ओम नमः शिवाय. शिव समा रहे मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ. क्रोध को, लोभ को, क्रोध को, लोभ को मैं भस्म कर रहा हूँ. शिव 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 शंभो. ऐसा डमरू भोलेनाथ ने सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने.